जॉबची लय गरज आहे, तुमचे पाय पडतो. आमचे जवळजवळ 5-6 वर्ष झाले आमचं लग्न होत नाही. जॉब नाही तर आम्हाला कोण पोरगीच देत नाही. प्लीज प्लीज आम्हाला करा ना ते बिलबिल.
अरे जे तुम्हाला बोलता येत नाही तेच तुम्हाला का बनायचे असतं रे? मुळात तुम्ही बिरबल होणार इथेच किट संपलं. याच्या पुढचे 10 मिनिटं आहे ना लेखकाच्या पोट भरायसाठी ताणायचे आहेत आपल्याला.
तुम्ही मना फसवतो की हिला फसवतोय?
अरे असं खोटं खोटं बोलायला लागतं ना.
मग तसं असेल तर बोल.
ठीक आहे.
हा बोल.
ये वहिनी, येतोय मी.
ए, कुठे येतोय? भाऊजाचा फोटो बिटो बघायचा का नाही?
अरे म्हणजे आमच्या भाऊजीचा?
हा?
अरे दाखव रे.
एक मिनिट, आलं चिकन माल एकदम.
त्या भाऊजी- दाखव.
या बाग.
अरे दाखव दाखव.
या बाग. या बाग. ए, तू एकट्यानेच बघायचं.
हा.
एकट्यानेच बघ.
वा वा वा, बघलं बघलं.
बघला बघला.
म्हणजे भाऊजीचं बघलं पण बघलं आणि छातीवरचे केस पण बघलं.